सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खळबळजनक आरोप मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आता केलाय. बीड पोलिसांवरच थेट आरोप करण्यात आले आहेत. संतोष देशमुखांचा मृतदेह अॅम्ब्युलन्समधून केजकडे न नेता कळंबच्या दिशेनं नेण्यात आलाय. तिथे एका महिलेला तयार ठेवलं होतं. अनैतिक संबंधातून संतोष देशमुखांची हत्या झाली असं पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातल्या तरुणांनी अॅम्ब्युलन्सचा पाठलाग केल्यानं तो प्लॅन फसल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय.
आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातले आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली.
बॉडीला पाहिजे नव्हतं, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तर त्यांच्या लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक
दाबायचं, पूर्ण गावाला मारून.
असा त्यांचा प्लॅन होता, पण तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
त्यांच्या गाडी गावातल्या गाडी असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
गावातले पोरं होते सोबत.
मारायचं मारायचं, हातपाय मोडायचे आणि एका कोणीतरी महिलेला मॅनेज करायचं महिलेला, आणि त्यांच्यापाशी हा माणूस सोडायचा. म्हणजे तो ना घरचा ठेवायचा ना समाजाचा ठेवायचा. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या सगळ्या टोळीनं तो प्लॅन केलेला होता. आणि ज्यावेळेस जीव गेला, ज्यावेळेस प्रेत गाडीत होतं, हे खूप म्हणणं म्हणजे मला इतकं त्रासदायक आहे की डेड बॉडी ज्यावेळेस टाकली त्यावेळेस ती कळंबच्या दिशेनं पोलीसची गाडी चालली, इकडं का गाडी चालली आहे म्हणून पाठलाग करत होत्या. त्याच्यानंतर गाडी फिरवली गेली. म्हणजे हा देखील तोच प्लॅन होता आणि त्याच्यामुळेच हानमार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जीव गेलेला आहे असं या आरोपींना सिद्ध करायचं होतं. ही जे गावकरी आहेत माझे, त्या गावकऱ्यांना दुसऱ्या दिवसापासून सांगितलेली गोष्ट आहे, ती मागे देखील सांगितली आणि आज देखील हीच गोष्ट आहे आणि ती खरी आहे.